सैयारा मूव्हीचा परिणाम, थिएटरमध्येच झाले रोमॅन्टिक. सैयारा चित्रपटाने तरुणाईला अक्षरशः भुरळ घातली आहे. चित्रपट पाहताना प्रेक्षक मुख्यतः तरुण रोमॅन्टिक झाल्याचे पाहायला मिळत आहे. चित्रपट पाहून सिनेमागृहाच्या बाहेर पडलेल्या तरुण तरुणीचे दोन व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. नेटिझन्स यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एका व्हिडिओत चित्रपट संपल्यानंतर एक मुलगा त्याच्या प्रेयसीला हातात घेऊन थिएटरमध्ये फिरताना दिसतो. या जोडप्याचा हा रोमॅन्टिक व्हिडिओ सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर व्हायरल झाला आहे. तसाच अजून एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये असे दिसून येते की चित्रपटाचा शेवटचा सीन चालू असताना एक तरुण थिएटरमध्ये त्याच्या जोडीदाराला आपल्या हातात घेतो, तिला मिठी मारतो आणि तिला उचलून फिरवतो. दोघांच्या चेहऱ्यावर आनंद आणि रोमॅन्स स्पष्टपणे दिसतो. असे क्षण पाहून तिथे उपस्थित असलेले काही लोक हसू आवरू शकले नाहीत. सैयारा चित्रपटाची कथा कदाचित इतकी हृदयस्पर्शी आहे की प्रेक्षक स्वतःला रोखू शकत नाहीत. हा पाहून नेटकऱ्यांमधून वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. 18 जुलै रोजी प्रदर्शित झालेल्या सैयारा या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला आहे. आहान पांडे आणि अनित पड्डा यांनी या चित्रपटाद्वारे बॉलिवूडमध्ये पदार्पण केले आहे. दिग्दर्शक मोहित सुरी यांच्या चित्रपटात या दोघांचेही काम खूप पसंत केले जात आहे.